लोकशाही महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक व निर्भीड पत्रकार माननीय श्री अतुल कुलकर्णी यांची युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या सांगली जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय हेमंत चौगुले, माहिती अधिकार संघटना जत, सर्व पदाधिकारी जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात गाभाऱ्याची स्वच्छता सुरू. आज मंदिरात गाभारा स्वच्छता असल्यानं भाविकांसाठी देवीचं दर्शन राहणार बंद. शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अंबाबाई मंदिरात कामांची लगबग. सकाळी 9 नंतर देवीचं दर्शन करण्यात आले बंद. सायंकाळी 7 पर्यंत देवीचं दर्शन राहणार बंद. तर देवीच्या उत्सव मूर्तीच्या दर्शनाची सरस्वती मंदिरात सोय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.